नमस्कार मंडळींनो, तर आज आपण अगदी चमचमीत, झणझणीत आणि तेवढीच चविष्ट, अगदी बघितल्यानंतर प्रत्येकालाच खावीशी वाटेल अशा प्रकारची मस्त अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. अगदी झटपटसुद्धा तयार होते आणि खूप जास्त मसालेसुद्धा टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. चला तर मग छान अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेवग्याच्या शेंगा खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाडसरसुद्धा घ्यायच्या नाही. खूप जाडसर जर घेतल्या तर त्या खायला खूप निब्बर लागतात आणि जर खूप बारीक घेतल्या तर त्या थोड्याशा खाण्यासाठी कडवट लागतात. तर अशा प्रकारच्या मीडियम साईजच्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. थोडंफार मागे पुढे ना बारीक भाग असतो तर तो संपूर्ण भाग काढून टाकायचा आणि जे मधला मधला भाग आहे शेंगांचा तर तो घ्यायचा. तर आता इथं शेंगेला अगदी थोडासा कट मारायचा, म्हणजेच काय होतं की अर्धी सा जे साल असते ना तर ती निघायला मदत होते. म्हणजे आपल्याला खूप जास्त शेंगा सोलण्याची अजिबात गरज पडत नाही. इथं तुम्हाला दिसत असेल, बघू शकता मी अगदी थोडासा कट दिल्यानंतर ना अगदी इझिली जे साल आहेत ना तर ते निघत आहेत. सेम प्रोसेसने मी सगळ्या शेंगा छान सोलून घेतल्या आणि ते आपल्याला सगळ्यात आधी शेंगांचं सूप तयार करून घ्यायचं आहे. सूप म्हणजेच आपल्याला जवळपास पन्नास ते साठ टक्के शेंगा छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मी पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. जर तुम्हाला याचं जर सूप जर पिण्यासाठी काढायचं असेल तर ही जी फोडणी आहे ना तर ही एकदम असं ते थोडंसं अगदी किंचितच्या तेलामध्ये टाका, म्हणजे हे सूप ना पिण्यासाठी सुद्धा तयार होतं. तर आता हे सूप आपल्याला फक्त डायरेक्ट भाजीमध्ये टाकायचं आहे, त्यामुळे मग मी डायरेक्टच टाकलं. आता एकीकडे आपल्या शेंगा छान उकळल्या जात आहेत तोपर्यंत आपण इकडे मसाला छान असा भाजून घेऊ. तर इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे छान असे उभे पातळ कट करून घेतलेत आणि जर कुठे मध्ये काही असेल तर ते थोडंसं असं चमच्याच्या मदतीने ना आपण थोडंसं मोकळं मोकळं करून घ्यायचं, कारण आपल्याला कांदा जो आहे ना तर तो छान असा गोल्डन ब्राऊन कलरवरती परतून घ्यायचा आहे. कांदा चार ते पाच मिनिट छान असा परतला गेला की त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमच्याभर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला टाकायचं नाही, नाहीतर काय होतं की कांदा जो आहे ना तर तो व्यवस्थित परतला जात नाही, फक्त ते त्यामध्ये ना असं थोडंसं वाईट वाईट दिसतो. त्यामुळे असा कांदा परतायला आला की त्यानंतरच मग त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. शक्यतो जो ही प्रोसेस आहे ना कांदा वगैरे भाजण्याची ती लोखंडी तव्यावरती करा. कढईमध्ये वगैरे केलात ना तर मग खूप जास्त वेळसुद्धा लागतो आणि स्टीलची कढई वगैरे असेल ना तर ती खराब म्हणजे काळपटसुद्धा होते. तर त्यामुळे ना मस्त असं लोखंडी तव्यावरती ना आपल्याला हा कांदा जवळपास पंधरा ते वीस मिनटं परतण्यासाठी लागतात. मंद गॅसवरती ही सगळी प्रोसेस करायची, नाहीतर मग खूप जास्त तव्यालाच अर्धा कांदा आपला चिपकून जाईल. तर इथं आता आपला संपूर्ण जो कांदा आहे ना तर तो बघू शकता किती छान असा भाजला गेलेला आहे. आता कांदा छान परतला गेला आहे तर तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात.
आता आपल्याला तव्यावरतीच ना अगदी थोडंसं म्हणजेच अर्धा चमच्याच्यासुद्धा कमी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेलं खोबरं टाकून घेणार आहोत. जर तुमच्या मिक्सरमधनं असं वाटलं जात नसेल तर तुम्ही खोबरं खिसून मग थोडंसं अगदी मिनिटभर जरी परतून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. तर खोबरं टाकल्यानंतर ना सतत हलवत राहायचं, नाही तर मग लगेचच त जळण्यासाठी सुरुवात होऊन जाते आणि मग ते सगळ्या साईडने भाजलंसुद्धा जात नाही. तर त्यामुळे ना असं छान याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे, कारण तसंही खोबरं परतवायला ना खूप जास्त वेळ लागत नाही. हा सर्व मसाला भाजण्यामध्ये ना खरी गंमत असते ती म्हणजेच आपण कशा प्रकारे कांदा भाजतोय त्या प्रकारे, कारण जर आपण कांदा व्यवस्थित छान गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजला नाही तर भाजीची जी टेस्ट आहे ना तर ती खूप अशी गोडसर गोडसर वाटते आणि जर व्यवस्थित कांदा छान फ्राय केला ना तर मग चवसुद्धा खूप छान लागते. तर इथं आपलं आता खोबरंसुद्धा छान असं भाजून झालं आहे, तर आता एका प्लेटमध्ये ते सुद्धा काढून घेऊयात. आता यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं दोन इंच आलं. आलं लसूणसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिट छान असं परतवून घ्यायचं आणि ते सुद्धा एका प्लेटमध्ये संपूर्ण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे कोथिंबीर. तर कोथिंबीरीना सग सगळ्यात जास्त ना यामध्ये देठाचा शक्यतो जास्त वापर करा, कारण की काय होतं देठांमुळे ना खूप छान टेस्टसुद्धा भाजीला येते. आणि इथं अशी छान अशी फ्राय केल्यामुळे काय होतं ना की आपण जे मसाल्यांसाठी तेल वगैरे टाकलेलं होतं तर ते सुद्धा कोथिंबीरीला छान लागून जातं आणि कोथिंबीरसुद्धा छान मस्त अशी फ्राय होते. तर हिलासुद्धा दोन ते तीन मिनिट छान अशी मस्त फ्राय करून घ्यायची. तर आता इथं कोथिंबीरसुद्धा छान अशी फ्राय करून घेतली, तर आता आपण तीसुद्धा एका त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता हे जे सगळे मसाले आहेत ना तर ते सर्व मसाले आपल्याला जवळपास दहा ते पंधरा मिनटं छान असे थंड होऊ द्यायचे आहेत. आपण सर्व मसाले भाजून घेतले तोपर्यंत इकडे शेंगासुद्धा आपल्या छान अशा शिजल्या गेल्या. तुम्ही बघू शकता खूप जास्त शिजवायच्या नाही, नाहीतर मग त्यांचा खूप जास्त गाळ होतो. खरं तर शेंगा आपण कशा प्रकारे सोलतो ना तर त्यावरती शेंगा कशा शिजतात तर ते असतं. खूप जास्त जर शेंगा आपण सोलत बसलो ना तर मग त्यांचा खूप गाळ होतो आणि मग त्या खाण्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या व्यवस्थित खाता येत नाही. तर आता मसाला जो आहे ना तर तो सुद्धा आपला छान थंड झालेला आहे. तर सगळ्यात आधी आपण आलं लसूण आणि खोबरं मिक्सरमधून सर्वात आधी वाटून घेऊयात. तर इथं मी हे टाकून घेतलं आणि आता हे संपूर्ण जे आहे तर ते पाणी न टाकता वाटून घेतलं. आता यानंतर आपण यामध्ये जो संपूर्ण मसाला होता कांदा आणि कोथिंबीर तीसुद्धा टाकून जसं थोडंसं अगदी पाणी टाकून तीसुद्धा छान असं वाटून घेतलं. मसाला वाटताना ना खूप जास्त पाणी टाकायचं नाही, म्हणजेच मग परतवायलासुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. तर आता इथं मी जवळपास दोन ते तीन पळ्या तेल टाकून घेणार आहे. तर खूप जास्त तेलाची गरज नाही, कारण की आपण मसाला जो आहे ना तर तो छान असा परतवून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या भाजीला ना खूप छान तेल सुटेल. अगदी कमीत कमी तेलामध्ये सुद्धा ना आपण मस्त अशी भाजीला तयार करू शकतो. तर इथं आता तेल छान गरम झालेलं आहे, तर तो जो मसाला आपण वाटून घेतलेला होता ना तर तो संपूर्ण मसाला यामध्ये टाकून घ्यायचा. तेल खूप छान गरम होऊ द्यायचं, म्हणजेच मग मसाला ना लगेचच परतला जातो. आणि परतल्या टाकल्यानंतर ना तेल खूप जास्त गरम असतं, त्यामुळे मग लगेचच जळण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे याला लगेचच छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. तर इथं सुरुवातीला ना फक्त दोन एक ते दोन मिनिट छान असं परतून घेतलं ना की त्यानंतर मग सतत हलवण्याची अजिबात गरज पडत नाही. थोडंसं तीन ते चार मिनटानंतर ना साईडने तुम्ही बघू शकता की ती छान असं तेल सुटायला सुरुवात होते. तर त्यानंतर आता आपण यामध्ये आपल्या जे घरामध्ये आपण रोजच्या वा जेवणामध्ये जे मसाले वापरतो ना तर ते संपूर्ण टाकून घ्यायचे. तर इथं मी हा जो मसाला टाकला आहे ना तर यामध्ये गरम मसाला आणि लाल तिखट दोघंसुद्धा आहेत, त्यामुळे मग मी यामध्ये गरम मसाल्याचा वापर करणार नाही आहे. आणि हळद जी आहे ना तर ती आपण ऑलरेडी शेंगा उकळवताना त्यामध्ये टाकून घेतलेली होती, त्यामुळे यामध्ये शेंगा मसाल्यामध्ये हळद टाकण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. मसाला टाकल्यानंतर आपण याला छान असं परतवून घेऊयात, परत त्याला तेल सुटेल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं खाली चिटकतंय तर मग थोडंसं अगदी एक ते दोन चमचा पाणी टाकून परत आपल्याला हळूहळू करून ना मसाला छान असं परतवून घ्यायचा आहे. एकदम पाणी जर टाकलं ना तर मग काय होतं की मसाल्याला म्हणजे भाजीला आपल्या तेल येत नाही. तर इथं बघू शकता आता मसाला व्यवस्थित परत दोन मिनिट परतून झाल्यानंतर मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आणि मग परत याला व्यवस्थित छान असं परतवून घेणार आहे. असं एक ते दोन वेळेस केल्यानंतर काय होतं की मसाला आणखी छान भाजला जातो आणि मग त्याची चवसुद्धा छान येते आणि भाजीवरती तेलसुद्धा खूप छान येते. तर आता इथं आपला मसाला जो आहे ना तर तो छान असा परतला गेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पाणी वगैरे काही नाही आहे आणि साईडने तेलसुद्धा सुटतं आहे आणि जो मसाला आहे ना तर तो कढईमधून थोडासा साईडलासुद्धा होतो आहे अगदी इझिली. तर ह्या स्टेजला ना आपला मसाला छान असा तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे शेवग्याचे शेंगा आपण जे पाणी म्हणजेच उकळवून घेतलेलं होतं ना तर ते संपूर्ण यामध्ये शेंगांसहित टाकून घ्यायचं. खरं तर ना हे पाण्याचा वापर करायचाच, कारण की त्या पाण्यामध्ये खरं तर खूप जास्त प्रमाणात जे शेंगांमध्ये जीवनसत्व वगैरे असतं ना तर ते असतं. तर यामध्ये ना आपण जे वरतून आपल्याला रशाची कन्सिस्टन्सी कशा प्रकारे हवी आहे, खूप जास्त किंवा पातळ घट्ट अशा प्रकारे ना तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. पण ना ज्या प्रकारे आपल्या शेंगा कशा शिजल्या तर ते बघून घ्यायचं. आता इथं मी पन्नास ते साठ टक्के शेंगा शिजवून घेतलेल्या होत्या.
त्यामुळे इथं थोडंसं जास्त पाण्याची गरज भासेल, कारण की आपल्याला यामध्ये सुद्धा शेंगा छान अशा परत उकळवून घ्यायच्या आहेत. म्हणजे भाजीला जवळपास दोन एक ते दोन उकळी आणून घ्यायची आहे. तर इथं ना आता बघू शकतात आणि थोडंसं अगदी मीठसुद्धा टाकून घ्यायचं, आणि कारण की आपण जे आपण शेंगा उकळवताना ना ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मीठ टाकताना थोडंसं बेतानेच घालायचं. आता याला ना एक ते दोन उकळी छान अशी येऊ द्यायची. तर आता इथं बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे आणि हळूहळू ना तेलसुद्धा खूप छान येतं आहे. साईडने तुम्ही बघू शकता किती मस्त असं तेल आलेलं आहे. तर आणखी एक उकळी येऊ द्यायची आणि गॅसची जी फ्लेम आहे ना तर ती लोच ठेवायची, कारण की आपल्याला शेंगासुद्धा शिजवायच्या आहेत. त्यामुळे मग लो फ्लेमवरती ना भाजीसुद्धा छान शिजते आणि मग हे सुद्धा होतं. तर त्यानंतर मग थोड्या वेळाने काय करायचं, ज्यावेळेस जवळपास दहा ते बारा मिनटं शेंगा छान उकडल्या गेल्या भाजीमध्येच की त्यानंतर मग थोडीशी हाय फ्लेम करायची आणि एक परत आणखी एक उकळी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भाजी जी आहे ना तर ती तयार झालेली आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि छान असं सर्व करूयात. चला तर मग मंडळींनो, ही अशा प्रकारची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. खायला अतिशय अप्रतिम लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.